श्री विष्णू भगवंताचे दहा अवतार. दहा अवतारामध्ये बघूया विष्णूचा पहिला अवतार मत्स्य अवताराची कथा. हिंदू धर्मात विष्णू हा निर्माता ब्रह्मा आणि संहारक शिवासह मुख्य तीन देवांपैकी एक आहे. विष्णूला बऱ्याचदा परोपकारी मानले जाते. भगवान विष्णूच्या मूर्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुंतागुंतीच्या कोरीव मूर्तीमध्ये त्यांचं दैवी रूप चित्रित केलं आहे. भगवान विष्णूंनी दहा वेगवेगळी रूपे धारण केली आहेत असं मानलं जातं, ज्यांना भगवान विष्णूचे दहा अवतार किंवा दशावतार म्हणतात. जगात अराजक असताना भगवान विष्णू त्यांचा अवतार म्हणून अवतार घेतात असे मानले जाते. विष्णूंच्या सर्व अवतारांचे एकच उद्दिष्ट आहे, जे वेगवेगळ्या अवतारांद्वारे प्राप्त होते. प्रत्येकाला त्यांची दंतकथा आहे. धर्म आणि धार्मिकता परत आणणे आणि दुष्ट राक्षस आणि असुरांपासून जग आणि चांगल्या लोकांना वाचवणं हे पवित्र हेतू होता. मत्स्य अवतार हा हिंदू धर्मातील भगवान विष्णूंच्या सर्वात प्राचीन अवतारांपैकी एक आहे, ज्याला रक्षक म्हणून ओळखलं जातं. पौराणिक कथा सांगते की विष्णूने मानवतेला आणि पवित्र ग्रंथांना विनाशकारी पुरापासून वाचवण्यासाठी माशाचे रूप घेतलं. ह्या परिभागात जाणून घेऊया मत्स्य अवतारामागील कथा. फार पूर्वी जगात लोक स्वार्थी आणि अनैतिक बनले होते. देवतांनी संपूर्ण जगाला पुरात बुडून जगात दुर्व्यवस्था आणण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी जगाच्या पुनरुत्थानासाठी जबाबदार असलेल्या भगवान ब्रह्मदेवाने ज्ञानाचा स्रोत असलेल्या वेदांमध्ये सापडलेल्या ज्ञानानुसार अथक परिश्रम केलं. तथापि त्यांच्या थकवलेल्या कार्यादरम्यान भगवान ब्रह्मा झोपी गेले आणि त्यांच्या नाकातून घोड्याचे डोके असलेला हयग्रीव नावाचा राक्षस जन्मला. हयग्रीवने चतुराने ब्रह्मदेवाचे वेद चोरलं आणि पळून गेला. कृतज्ञतापूर्वक भगवान विष्णूने चोरी लक्षात घेतली आणि विष्णूंचा पहिला अवतार मत्स्य अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका लहान माशाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले. विष्णूने मत्स्य अवतार का घेतला? चोरलेला वेद परत मिळवण्यासाठी आणि जगाचा समतोल पुनर्सज्जित करण्यासाठी तो महान राजा वैवस्वत मनुसमोर हजर झाला. चोरी केलेले वेद परत मिळवण्यासाठी त्यांची मदत आणि मार्गदर्शन मात्र मागितलं. राजा मनु एक अत्यंत समर्पित आणि नीतिमान शासक समुद्राजवळ त्याच्या आध्यात्मिक पद्धतीमध्ये व्यस्त होता. थोडं पाणी हातात घेतलं तेव्हा त्याला एक लहान मासा त्याला त्याच्या हातामध्ये आला. तर तो मासा ओंजळीत आला, तो वाढू लागला. तो कमंडल म्हणून टाकला, कमंडलमध्ये देखील वाढू लागला. नंतर तो मासा घरी आणला आणि हौदामध्ये टाकला. तिथं देखील तो मासा मात्र वाढू लागला. आणि त्याच माशाने सांगितलं का मला मात्र समुद्रामध्ये सोडून दे. आणि मग तोच मासा मात्र राजा म्हणून नदीत सोडला. अखेरीस तो विशाल महासागरात मात्र गेला आणि आश्चर्यचकित माशाने स्वतःला भगवान विष्णू सर्वोच्च देवता म्हणून प्रकट केलं. ज्याने राजा मनूच्या विश्वासाची सद्गुणाची चाचणी घेण्यासाठी माशाचं रूप धारण केलं होतं. राजा मनूने नम्रपणे देवी मत्स्यासमोर नतमस्तक केल्यामुळे भगवान विष्णूने आगामी प्रलय प्रकट केला आणि राजासमोर आपले दैवी ज्ञान सामायिक केलं. भगवान मत्स्य देवी मासे राजा मनूला सात महान ऋषीमुनींसह वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रत्येक प्रजातीचं प्रतिनिधी एकत्र करण्याचा सल्ला दिला. त्यांना पुरामुळे येणाऱ्या विनाशापासून वाचवण्यासाठी एका तारवावर म्हणजे जहाजावर आणण्याचा सल्ला दिला. सातव्या दिवशी जेव्हा मुसळधार पाऊस आणि वादळ आले तेव्हा भगवान मत्स्य राजासमोर हजर झाले आणि त्यांनी नागवासुकीला दोरीच्या रूपात वापरून आपल्या शिंगावर कोश सुरक्षित करण्याची सूचना केली. भगवान मत्स्याने महाप्रलयाच्या वेळी जहाजाला विनाशापासून वाचवलं आणि कोशाचे रक्षण करताना हेमवन पर्वताकडे मार्गदर्शन करताना भगवान मत्स्याने हयग्रीव राक्षसाचा पराभव केला. चोरी केलेले वेद भगवान ब्रह्मदेवाला परत केले आणि प्रवासादरम्यान भगवान मत्स्याने प्रगल्भ ज्ञान सामायिक केलं. राजाला महत्वाचं सत्य सांगितलं. हेमवन पर्वतावर पोहोचल्यावर नवीन नियम, नैतिक मूल्यांचा नवीन संचासह नवीन जगाची पुनर्बांधणी आणि शासन कसं करावं याबद्दल राजा मनूला निर्देश दिल्यानंतर भगवान मत्स्य पृथ्वीवरून गायब झाले. हे मौल्यज्ञान मनुस्मृती मनूच्या आठवणी म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान विष्णूच्या मत्स्य अवताराच्या कथेचा प्रतिकात्मक अर्थ आहे, त्याला बोधकथा म्हणून समजले जाऊ शकते. एक व्याख्या अशी होते की मासे जलीय जीवनाची सुरुवात दर्शवते, उत्क्रांती प्रक्रियेवर प्रकाश टाकतात. हिंदू पौराणिक कथामध्ये अशा कथांचा उपयोग सखोल संदेश देण्यासाठी केला जातो. दुसरी व्याख्या श्री अरबिंदो यांच्या कुंडलिनी जागरणाच्या संकल्पनेशी तुलना करते. या कथेतील पूर मायाचे प्रतीक आहे, सांसारिक इच्छांचा भ्रम जो आपल्या आंतरिक शांतीला धोका निर्माण करतो. बोट आपल्या चेतनेचे प्रतिनिधित्व करते, ज्याला मायेच्या विनाशकारी लाटांपासून ज्ञान जागृत करूनच वाचवले जाऊ शकते. सात महान ऋषी सात चक्रांच्या आपल्या शरीरातील ज्ञान केंद्राचं प्रतीक आहे. हे म्हणून पर्वतावर बोट घेऊन जाणे म्हणजे सांसारिक इच्छापासून आश्रय मिळवणे, त्यांच्यापासून वर जाणे, सत्य आणि शांती प्राप्त करणे. हेमवंत पर्वत आपल्या डोक्यात स्थित आपल्या ज्ञानाच्या सर्वोच्च केंद्राचं प्रतिनिधित्व करतो. मासा म्हणून विष्णूच्या पहिल्या अवताराची कथा खोल अर्थ आणि धडे यांनी भरले आहे. हे दर्शवते कालांतराने जीवन कसं विकसित झालं, अधिक तात्विक कल्पना स्पष्ट करण्यासाठी एक रूपक म्हणून देखील कार्य करतं. अशा प्रकारे मात्र ही अशी विलक्षण अशी पहिल्या अवताराची मात्र कथा मात्र ही. जय श्री विष्णू भगवंताय नमः. जय श्री वासुदेवाय नमः.